आपण आलेलो आहोत गोरक्षनाथ टेकडी येथे आणि तुम्ही पाहू शकता ती गर्दी किती आहे. पाठीमागे दाखवा.
दर्शन वगैरे झाले तर नंतर अर्जुनची चाळी बघा तुम्ही. अर्जुन खूप येड्यावानी करत आहे. नंतर कृष्णा, वैभव, गणू, आमच्या गावातले काही मुलं, पाठीमागे कॅमेरा रसाळ, यांनी सुद्धा खूप मज्जा केली. आता आम्ही जात आहोत दुसऱ्या गार्डनमध्ये. गार्डन दोन तीन आहेत. दोन तीन गार्डनच्या नंतर खालच्या गार गार्डनमध्ये जायचं आहे. पाहू शकतात सध्या वातावरण पावसाचं नसल्यामुळे खूप उन्हाळा आहे. तर पुढे चालून आम्ही जात आहोत हिरवळ बघायला. हिरवळ ती प्रकारची हिरवळ बरं का, समजने वाले को इशारा कॉपी. आम्हाला त्या प्रकारची तर हिरवळ दिसली नाही. नंतर मग आम्ही पुढच्या गार्डनमध्ये गेलो. गार्डनमध्ये पाहिलं तर काहीच नाही, नुसती नुसती वाळलेली हरारच होती. हरार पाहिल्याच्या नंतर आम्ही खाली आलो. खालीचे आल्याच्या नंतर इथे कबड्डीची एक टीम होती आणि टीम पाहू शकतात तुम्ही, एक मस्त चपला मांडून खेळत होते. चपला म्हणजे रेषाची, रेषेसाठी चपला बरं का. आम्ही सुद्धा आनंद घेतला. नंतर कबड्डी खेळताना आमचा एक प्लेअर खाली पडला. नंतर समोर आलो. हे बघा कृष्णाचे मित्र, अर्जुनचे मित्र एकमेकाला भेटले आहेत आफ्टर लॉंग टाईम. त्यामुळे खूप धिंगाणा मस्ती चालू आहे. आणि अर्जुनने तर पाडायचा प्रयत्न केला वैभव, वैभव काय पडला नाही. नंतर पुढं आल्याच्या नंतर पारावर मस्त मंडळी बसली, बैठक चालू होती. आज काय नवीन दिसत नाही असा विषय चालू होता. आणि नंतर विवेकला धरलं बघा खाली. विवेकला कसा हाणतोय कृष्णा पहा आता. अबाक हे बघ शॉट. अर्जुनने तर नरडत धरलेलं आहे विवेकचं आणि विवेक खूप हाणलेला आहे खाली पडूस तर. आणि नंतर आम्ही चर्चा केली गावातल्या सप्त्याविषयी. गावात सप्ताह जंगी झालाच पाहिजे. तर पाहू सप्त्याचं काय होतं काय नाही. गावच आमचं मायनसमध्ये आहे यावेळेस. सरपंच साहेबाला बोललो होतं, बघू काय होतं ते. नंतर सिनेमॅटिक शूट घ्या म्हणलं. प्रणव शूट सिनेमॅटिक शूट घेतला, पण काय मला आवडलं नाही. नंतर काय मग पोरं म्हणले चला वर. वर आल्याच्या नंतर इथे पाहू शकतात झोका, घसरगुंडी. इथं सुद्धा आपलेच पोरं होते, आपल्या गावातलेच पोरं. तर खूप बोललो, मस्त मजा केली. आणि नंतर पाहू शकता तुम्ही हे पूर्ण आमच्याच गावचेच आहेत गावचे. आणि विवेक तर कुठं पण असतो बघा. हे बघा गणू, गणू वरच आहे झाडावर. गणू बघ इकडे, गणू हात कर. गणू काय हात करे नाही, गणूला हात कर म्हणलं तरी बी. तर झाली डबल अर्जुनच्या येडे चाली चालू. यूज मी म्हणजे ते कचऱ्याचं नसतंय का, कचरा टाकायला त्यालाच यूज मी म्हणतो. हेल्मेट म्हणून वापरा म्हणतो तो. पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनाला असं म्हणतोय की हेल्मेटचा वापर ह्यांनीच करा. आणि अर्जुन नंतर घसरगुंडी आल्याच्या नंतर बघा दोन पायावर खेळत आहे घसरगुंडी. पुढं आलो नंतर मस्त पाहिले एक कॅमेरा म्हणलं पूर्ण एक शूट घे, म्हणजे नवीन नागरिक नवीन भाविक भक्त टेकडीचा आनंद घेतील. आणि नंतर तर अर्जुन येताच झाला, आमदारच झाला. आमदारासोबत खासदारसुद्धा वर गेलेले आहेत. खासदार तर खाली पण आले. वा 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 क्या बात आहे.
<clears throat> नंतर अर्जुनची थोडी मज्जा घेतली. या ब्लॉगमध्ये पूर्ण अर्जुनचीच मजा घेतली बघा. अर्जुन नको नको म्हणत होता <laughs> तरी पण भिंगवलं अर्जुनला.
इथून ठरवलं आम्ही वर जायला. वर जायच्या दिशेने होत होतो आम्ही. आमची जी पूर्ण टीम आहे ती वरच्या दिशेने जात आहे आणि हे पाहू शकतात मंदिर. वर जाता जाता मस्तपैकी म्हणलं एक सप्ताह कीर्तन चालू आहे, कीर्तनाचं थोडे आनंद घेऊ, कीर्तन ऐकू आणि नंतर जाऊ. पण नंतर कॅन्सल केलं, म्हणलं ह्या मार्गे चला. दुसऱ्या रस्त्याने आलो वर याच्या ठिकाणी. इथं एक अन्न छत्राचं एक शेड आहे. शेड म्हणजे तिथे एक घरच आहे, अन्न छत्राचं घर. तर तिथं आलो, तिथं मस्तपैकी पाहिलं तर तिथं काय प्रसाद ठेवलेला होता. प्रसाद भरपूर प्रमाणात होता. हे पाहू शकता तुम्ही प्रसाद कसा आहे. तर मग चला पुढं गेलो तर आम्ही पायऱ्या चढून वर आलो. नंतर बाबांचं दर्शन घेतलं. वर आल्याच्या नंतर पुन्हा परत
तर गोरक्षनाथ टेकडीचा पत्ता असा आहे की बीडपासून फक्त परळी रोडने वीस किलोमीटर अंतरावर आणि वेळ जास्त नाही, फक्त तीस मिनिटामध्ये तुम्ही इथे येऊ शकतात आणि पाहू शकता. ते खूप असं निसर्ग रम्य वातावरण आहे टेकडीवर आणि खूप भाविकांची खूप गर्दी आहे आणि खूप प्रतिसाद भेटला आहे टेकडीला. नंतर काय नाही म्हणलं थोडं बोलावं तर मग काय खूप गर्दी आहेत, लोकं समजे बघत होते. लोकं बघत असल्यामुळे काही जास्त बोलू शकलो नाही. तरी पण वैभव आला. वैभव म्हणला मला पण तुमच्या फॅन लोकांना हाय बोलायचं आहे. हाय बोलायचं म्हणून आला. नंतर काय पाहतोय पाठीमागे गोरक्षनाथ टेकडी. तर मग काय कॅमेरामॅनला म्हणलं दाखवायला गोरक्षनाथ टेकडीचं असं लांबून व्ह्यू दाखवा असा. ड्रोन शॉट तर नव्हता आपल्याकडे, ड्रोन तर नसल्यामुळे मोबाईलनेच दाखवला आहे. पाहू शकतो तुम्ही पुढे दिसतच आहे तुम्हाला. वरून दाखवायच्या नंतर हे बघा सभामंडप एवढा मोठा आहे की इथे लाखो लोक बसू शकतात आणि निवारा भरपूर आहे. आणि नंतर काय मग चिवड्याच्या दुकानकडे आलो. चिवड्यावाल्या मामाला म्हणलं टक्कर द्या एक टक्कर, म्हणजे भाज्याची आणि आपली जिलेबीची टक्कर द्या. तर मामाने फक्त भजे दिले, तर भजे घेतले मस्तपैकी. पोरांनी मिरच्या दाबून आणल्या, विशालनी खाल्ली. विशाल सुद्धा म्हणतोय ब्लॉग आवडल्यास नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.